हो जायचे, आवरते ना पटपट मग स्वयंपाक वगैरे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
हे बघा, सकाळच्या हे बघा, आज मम्मीने अंडाची भाजी बनवली आहे आणि मम्मी झोपले होते.
हम्म कोणासाठी?
पप्पाला, मम्मीला आणि मला.
मम्मीला. मम्मी खाते का?
नाही, पप्पाला.
मग कोणाला? पप्पाला आणि तुला. खूप दिवस झालं घरात अंडे नॉनव्हेज काहीच बनलं नाही, जशी मी माळ घातली तशी. पण म्हटलं माझ्यामुळे त्यांना का असं नाही का खाऊ वाटतंच ना, आता सवय आहे म्हटल्यावरती.
हे बघा,
मग म्हटलं की अंड्याची भाजी बनवूयात त्यांना. नॉनव्हेज तर काय घरामध्ये नव्हतं, बनवून मी देणार आहे. मी असं नाही म्हटलं की मी त्यांना बनवून पण नाही देणार किंवा घरात पण नाही करणार, कारण मी नाही खात तर दुसऱ्यांना मी असं प्रतिबंध नाही लावू शकत की तुम्ही पण नाही खायचं किंवा घरात नाही आणायचं. तर दिवसाला छान सुरुवात झाली आहे माझ्या. आणि हिला थोडंसं पाणी वगैरे प्यायला दिलं, थोडीशी रिलॅक्स झाली. त्याच्यानंतर बनाना दिलाय. अजून कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत आणि बाकीचं अजून आवरायचं आहे. मी लवकर उठले होते, एडिटिंगचं काम करत होते.
हे बघा,
त्याच्यानंतर स्वयंपाक, दोघं जण उठले, अजून मला बेड वगैरे आवरायचंय.
हे बघा, हे बघा, आज मी काय आणलं माहिती का?
काय बघा. हम्म
आज मी मकान आणली आहे. बघा, इथे मकान आहे.
<laughs> हो माहिती आहे. <laughs> चला आता बेड आवरून घेते मी. हे रबर आहेत का? क्लिप आहेत ऋषी?
आता क्लिप आहे.
क्लिप आहेत ना.
क्लिप आहे.
किती ऊन पडले बघ छान, ब्लँकेटवर वगैरे मस्त ऊन येतं. <laughs> काही नाही, बस थोड्या वेळ तिथे मग चेअरवरती ऊन लागतं मस्तपैकी गॅलरीमध्ये.
काय
चटके लागायला लागले की उठ बर का. <laughs> ऊन कोवळं नाही ते कडक आहे. पाणी आहे बॉटल मध्ये, धर. भात घेते. तिखट लागतं का?
नाही
<laughs>
लागते काय? नाही.
अंड का? त्यातलं ते पिवळं घ्या, ती नाही घेणार.
हे शिल्लक राहणार.
तुम्ही पण एक अंड ठेवलं. सॉक्स तिथं हँग केलेले असतील बघा त्या ह्याला. बापरे, चला भांडे घासले होते मी, परत पडले बघायचे का. अंड का नाही खाल्लं तृषा ते? तू प्लेट आज क्लीन नाही केलेली, संपलं नाही तुझं काहीच.
चिकन तिथे लावलं चिकन.
आणते तर टिलू. बेलचं बटन नाही, लाईटच नाही आता, तर मी कपडे धुते आता, आवाज कसा येणार मला?
वाजून दरवाजा दादा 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 खेळाय नाही तर खेळते ना कुठं.
हा तुझ्या डोर वाजवला मला आवाज द्यायला, तू ओपन नको करू. ऋषिकेशला तुम्हीच फोन करून ठेवता का? म्हणून एक तासाने घ्यायला जा डस्टबिन द्या. झाले ठीक, जा गॅलरीत ठेवून डस्टबिन. गॅलरीत ठेव. पण पप्पाला बाय कर ना पहिले.
बाय. गिटार वाजायला होते ना, गिटार वाजवणार होती ना पप्पा,
हम्म
हम्म?
तो गिटार वाजवणार होती ना, मग
हो. काय करायचं ते?
गिटार वाजवणार होती ना.
गिटार
आले संध्याकाळी हात मारून.
वॉचमॅन काका नाहीत का टिलू? टिलू आलेत खाली, दरवाजा उघडायलाच कोणी नाही तर मला जावं लागेल खाली. धुत होते त्याच्यामुळे मला पोरांचा आवाज आला नाही. तृषा तृषा ओरडते ते किती वेळचा. टिलू दादा आलाय बघ. टिलू दादा, टिलू जाताना डबे न्यायचेत, लक्ष करा बर का. तिला घ्यायला येते मग मी तिकडं जाताना, तसंच लक्ष ठेवा फक्त. जिन्याने चाललोय ती दमल. कुठे त्यांकडे गेली ती आता. टिलू बोलले चल, मग खेळतात पोरं तिथं. आता जिन्याने गेलेत इतक्या पाच मजले उतरून दमून जायची, लगेच काय पोहोचणार नाही खाली. तीन ते चार वेळा मला कपडे धुताना उठायला लागले. आता लावलं डोर. एवढे कपडे राहिले तर आता तेवढे झाले दोन दोन तीन जीन्स आहेत मिलनच्या. आलाय खाली खाली आहे म्हणला. आणि या पिशव्यांमध्ये ना गुड्डे त्यांचे खूप डबे साठले माझ्याकडं, माझे त्यांच्याकडं असं. तर म्हणले डबे आधी आणून दे म्हणजे परत द्यायला करायला बरं पडतं. मग पिशवी त्यांना द्यायची आहे, तृषा त्यांच्याकडे, तृषाला घ्यायचंय आणि मग कारेगावला जायचंय. तिकडची कामं आवरली, आता परत तिकडे जाऊन पप्पांचं घर वगैरे सगळं साफ करायचं, परत दिवस अख्खा त्यात जाईल. काय टाकायचं होतं राहिलं. उंदीर मेल्यासारखा का वास येतोय रे?
तुला तुला वाचच साफ करायला बोलवलेलं आहे मी ते.
आलं मेलंय का कुठं? मग कशाचा वास येतोय कोंबट?
कसं वासाचं कोण कोण बोलायला साफ.
बघ ना किती घाण वास येतोय, कशाच होतोय पण.
नाही आता
बाथरूमची टॉयलेटची दार उघडे म्हणून
नाही येतो असं कधी मध्ये.
मध्ये आधी कसं काय येतो,
डायरेक्ट काय पिशवी डायरेक्ट
लपून ठेवलेली.
नाही खाऊन झालेली पिशवी.
पिशव्या लागतात का ह्या? एकात एक भरून ठेवू सगळ्या. बेड आधी झटकून मग पुढं ओढून घेते.
चल
नाही तुझी आई.
जाय
हो, माझ्या बेडमध्ये तर येत
त्याच्यामुळे म्हटलं बेडमध्ये साड्या नको, इकडे कपाटात ठेवते ते.
कपाटात ठेव.
ते कपाट रिकाम आहे ना, त्याच्यात ठेवून देते.
ह्याच्यात पण जागा नाही आज.
बसली तिथंच एकटी ना ती.
ऐकून हा तृषा बसली अगं, जाते म्हणजे.
ते बॉक्स ठेवून झाले आता पॅक.
हा शर्ट चांगला नाहीये.
नाही फाटला तो इरला, त्याने बटणं काढून घेतली त्या शर्टाची. माझा अरे घेईल घेईल म्हणलं आणि राहिलं घरी. तृषा मला येतच धूळ आहे इकडे होतो डस्ट येते.
चला चला.
चल तृषा चल.
चल.
याला एवढं साफ करता येत ना, तुला काय बोलायला, यानेच करायचं ना.
हा वायाला चल.
चल.
नको बाबा, खाऊ बिऊ काय, जाऊ दे. काय
हा लावा तिथं नंतर.
सोने इथं तर लई आहे गडी.
कुठं काढू ना मग, ते सगळंच काढायचंय ना, दिवस जाईल ना का. ते काय असं ठेवलंय पोत्राचं सगळं वरती खाली, मिक्सर आणि फिक्सर.
एखादी फ्रॉक
काय
त्या पोरीला दे ना एखादी असली फ्रॉक तृषा ग्रीशाची, ती तिथली हाय एक.
कोणत्या पोरीला देऊ? हा छान आली. काय म्हणले?
तुझा पाय बारीक आहे का तिच्यापेक्षा? मोकळा आहे का?
मोठा आव नाही, ते पुढं कागद होत ना.
हम्म, घाल बाई घाल.
मी येणार तुला. घे आणि गाडीवर टाक.
मला येते का बघू दे.
हा.
येते की.
येते येते येते, छान वाटते ना?
हम्म छान वाटते.
पण कशावर घालू, साडीवर?
तिला धुळीत वगैरे नको ठेवू, वेलवेटच आहे ना ते.
योगीची पण अशीच आली ना, छान आली. अरे कोणती कोण कुठली तुझे?
बघ किती घाण निघाली एकाच घरात. चिनू जा बॅग ठेवून या, कामाला लागा.
अरे
फॅनवर फिरव ना ते.
काय फॅनवर?
एक तर रॉड आहे बघ, रॉड आहे रॉड.
फिरव ना,
हा फॅन पुसायला लागेल.
म्हणजे ती पण घाण लगेच बाहेर निघन.
ते कागदपत्र आहेत वाटतं ह्याचे.
तिथेच लावून ठेव.
ती तिथंच ठेवते कागदपत्र.
ते बाहेर आलेलं ते आत खोचते साडीचं.
ते ते त्याच्यात
मला साड्या ऋषाने काय ठेवलेल्या पटल्याच नाही. अशा तरी ठेवायच्या ना ऋषा, अशा इकडं तिकडं तोंड करून.
कशा
सोने इकडं तोंड करून.
खपाट चालते काय असं का चौक
हा
नाही बसणार.
बसू शकतात ना का नाही?
नाही नाही बसणार.
एक ट्राय कर.
हा, तर बघ असं म्हणजे ती मागे जातात ना मग.
नाही नाही बसणार.
दुसरं अख्खा ते बांबू कमी होणार.
गुतडा होणार नको, राहू दे मग, जाऊ दे चल.
असं बस.
आणि ते तुमचे ते हे ठेवा व्यवस्थित.
धूळ आहे धूळ अरे
जो
नाही, अख्खं धूळ धूळ झालंय सगळीकडे आता.
साहिल कसं येणार तिथं अजून?
पाय पाय असेल ते.
पाय पाय.
मग गाडीवर त्याला.
हा, पाय पाय येईल का एवढं लांब?
येतो येतो जातो.
येतो का?
हम्म.
आला होता का कधी?
हा, ते पाय पाय आलता गेलता.
एवढं पण काय अवघड नाही पाय पाय यायचं, लय लांब पण नाहीये.
ते काय काय येतो तर.
ब्ल्यू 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 कशाचे डोसे आहेत का?
अगं डोसे फक्त तांदळाचे.
डोसे.
तांदळाचं पीठ भिजवलं होतं का डायरेक्ट इन्स्टंट?
ए चटणी कोणाला पाहिजे? तुला देऊ का?
होता ना. पाणी थंड येतंय का असं जरा कोमट?
ए खाली घाल.
हम्म, थंड आहे. इकडे ऊन नाही, इकडे इकडे सावलीत.
या या.
दे.
मग त्याला विचार ना. आता कुठे?
झोपा झोपा झोपा, बाबा झोपले आता. तू पण झोपून जा आता. पूर्व.
अगं हा उठला अकरा वाजता आणि तुला लगेच घेऊन घ्यायला आला तो तिकडं.
हा, मला घ्यायला आला.
ते काय खेळ?
तिकडून आला ना आपण लगेच नाही आता कामाला लागलो.
हा, तेवढा आहे.
मम्मी कुठं का?
त्याच्यामुळे माझं एवढं एवढंच केलं पण दमल्यासारखं झालं लगेच. अगं तो ब्लाऊज आणायला चाललाय माझा, त्याच्यासोबत जाऊ नये ना, इथेच आहे जवळ. राऊंड मारून येशील.
दमला दमलाय ना.
बर नको जाऊ, बस मग.
थोडं
बस मग, नको जाऊ.
मम्मी तुला मम्मी इथं माहिती का मी याच्यावरून असू शकते.
हम्म हम्म नको नको, पडून जाशील तुषार. नाही, तसं नाही काय करायचं.
काय पद्धत
नाही नाही नाही, तसं काय स्टंट नाही करायचे. पडल्यावरती खाली बघ, सगळे दगड आहेत, किती जोरात लागेल.
नाही.
तशी डिझाईन छान वाटते हाय ना चिनू
हा.
चल चल, आपल्या जायचं.
साईडची.
हे धर बरं असं.
ए, तुला काय सांगितलं कुठं जायचं
कुठं जायचंय तृषा?
कुठं जायचंय?
मी नाही सांगितलं तिला काय. अरे हॉटेलवर नाही जेवायचंय, आणलंय पार्सल आपल्याला.
हॉस्पिटल आणलं इकडे घरी आणलं हॉटेलवरतून.
हम्म, छान झाली.
हॉस्पिटल मध्ये म्हणजे हॉटेल नाही, हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटल.
हॉस्पिटल म्हणली नानी आजी, तिला हॉटेल ऐकायला आलंय.
तिला नेऊन ये.
नाणी आजीला पाहायला लागले ना, डॉक्टर बाबांकडे जायचंय मग हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बाबांकडे.
हो.
मी पण
आज तू पण येणार, तुला पण घेऊन जातो.
तिला पण घेऊन जा, चांगली इंजेक्शन.
हा चल तू पण.
काय
श्रद्धा
ते
मला
लगेच सुकत का? ए ते लगेच घालून ठेव भिजमध्ये. लगेच चिटकत का? हा द्या आधी. मस्त झालं. हे दोरे दोरे काढून टाका थोडं लाईन. पाच मिनिटात किती वेळ लागला असेल? अर्धा तास ना?
हम्म, चल चल.
चल पटकन, हे वाट बघतात आता. कसं ठेवायचं, कसं काढायचं व्हिडिओ?
अरे
हुक लावून टाक.
हम्म, थांब, काढते मी.
होऊन गेलं मी.
काय झालं कोणाला? काय झालं?
खाली
भांडणं चाललेत? हा इकडे भांडणं चाललेत खाली.
दादा गेलाय.
ऋषिकेश गेलाय का बरं?
हा काय माहिती.
तिला आता यायचं नसल,
तुषा तुषा चल,
काय करायचं
तिला यायचं नसणार.
काय करायचं काय?
झोपते का बाबांसोबत का त्या पिलाकडे जाती? पिलाच्या घरी झोपते का?
खेळायचंय तुला?
त्याच्या घरी झोपती?
खेळायचंय, खेळायचंय का? आ
हा
पोर आता झोपायला ना झोप
मग चिरू सोबत झोपते का? आता रात्रीचं कोण नाही खेळत बाई, इथं डेंजर मॅन येतो.
गेली झोपायला आता बाबू बाबू येतो ना तो.
दिवाळीच्या वेळेस येते ना तू सुट्ट्यांना इथं मग.
हा मग खेळत बस
फिशवाला पण येणार आहे. <laughs> फिशवाला येणार आहे.
मग कवर खेळत बस, अख्खी रात खेळत बस. ए चप्पल चप्पल
फिशवाला येणार आहे, अजून आला नाही.
ए
काय काय
चप्पल घाल.
फिश काय
पोस्ट बरं
टॉर्च चालू आहे ना? पॉवर बँक आहे का? ते तुमचं गार होऊन गेला अहो पाणी.
अरे मला लक्ष आई शपथ लक्ष नाही रे उद्या काय आला उतरलो ती यायला नाही
हा जाऊ दे आता, किती तसंच. अहो ते विसरलेच ती बॉटल काढायचं, विसरून गेले ती बॉटल काढायचं. ते ते काय ती थम्सअपची गाडीत आणली तशीच राहिली.
मग काय नाही अगं, थम्सअप पिते.
जेवताना म्हणलं ते
मग नाही येणार का तू?
हॅलो.
चला बाय बाय करा.
चिंगू बंगा.
साईडला सोडणार आहे ना तू?
हा गेले ना.
चला, झालचं लक्षात ठेवा.
उद्यापासून एक एक घेतो फक्त पाच.
बसायचं.
माझ्या कशाला
हा
बसायचं.
बरं बस.
चला bye bye.
Bye bye.